भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराला आता सुरुवात झालेली आहे आणि याबाबत आपल्याला प्रचाराला वेग आलेला असतानाच आपल्याशी बोलायला आहेत ते केंद्रीय राज्यमंत्री व विद्यमान खासदार कपिल पाटील साहेब. साहेब, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
लोकसभे निवडणुकीची घोषणा आली आणि दुसऱ्या यादीतच आपलं नाव समाविष्ट झालं, परंतु सद्यस्थितीमध्ये विरोधक आरोप करतायत की ही दुसरी तुमच्या निवडणुकीची तिसरी टर्म आहे आणि की कपिल पाटलांनी विकास कामे केले नाहीत.
एक हजार कोटी रुपये भिवंडीपासून मनोरपर्यंतच्या कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यासाठी मंजूर केले. त्याचं भूमिपूजन आपण केलं, त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली, त्याचं टेंडर निघेल. तसंच कामन पायगाव रस्ता, त्यालाही तीनशे ऐंशी कोटी रुपये रवींद्र चव्हाण यांनी माझ्या आग्रहाखातर, माझ्या पाठपुराव्यामुळे मंजूर केले. भिवंडीची मेट्रो आहे, भिवंडीचे रस्ते आहेत कॉन्क्रीटचे, भिवंडीचा फ्लायओव्हर आहे, भिवंडीमध्ये पाण्याची शंभर एम एल डी योजना ही आपण जलजीवन मिशनमध्ये केंद्र सरकार पन्नास टक्के, राज्य सरकार पन्नास टक्के, भिवंडीचं ड्रेनेज सिस्टम. आणि यापूर्वी एम एम आर डीकडनं लोकांना कर्ज घेऊन कामं करायला लागत होती. महापालिका असेल, नगरपालिका असेल, एम एम आर डीकडनं कर्ज घ्यायचे आणि कामं करायचे. एम एम आर डी महापालिकेत सुद्धा पैसे देत नव्हते आणि ग्रामीण भागात सुद्धा पैसे विकासाला देत नव्हते. सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाचा कायापालट करण्यासाठी त्यांनी भरीव निधी एम एम आर रिजनमध्ये येणाऱ्या एम एम आर डीच्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या तालुक्यांना फार मोठ्या प्रमाणात निधी देऊन आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये फार मोठा विकास एम एम आर डीच्या माध्यमातून देवेंद्रजींच्या आशीर्वादाने माझ्या प्रयत्नामुळे झाला. कल्याण असेल, कल्याणला स्मार्ट सिटीची कामं झालेली आहेत, केंद्र सरकारचे पैसे आहेत, केंद्र सरकारने स्मार्ट सिटी डिक्लेअर केलं. मग सिटी पार्क असेल, काळा तलावाचं सुशोभीकरण असेल, रेल्वे स्टेशनला पार्क प्लाझा असेल, त्याचबरोबर सी सी टी व्ही कॅमेरे असतील, स्मार्ट रोड असतील, ही सगळी कामं आपण जर बघितली तर फार मोठ्या प्रमाणात एम एम आर डी आणि स्मार्ट सिटी या दोघांच्या माध्यमातून कल्याण शहरात कामं झालेली आहेत. भिवंडी ग्रामीण आणि शहराचं तर मी सांगितलंच. बडोदा एक्सप्रेसवे आपल्या लोकसभा क्षेत्रातनं साडेबारा हजार कोटीचं काम आहे आपल्याकडनं जातं. शहापूरला तुमचा शहापूर, मुरबाड, कर्जत, खोपोली हा नवीन नॅशनल हायवे जवळजवळ आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये गडकरी साहेबांनी त्याला मंजूर करून दिले, त्याचं काम सुरू आहे. ते काम कधीच पुरं व्हायला पाहिजे होतं. मला आता काय विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढल्या असल्यामुळे मला कोणावर आरोप प्रत्यारोप करायचे नाही, पण
साहेब, एम एम आर डीचं कार्यक्षेत्र आता सद्यस्थितीत कुठपर्यंत आहे?
एम एम आर डीचं कार्यक्षेत्र सगळ्या नगरपालिका, बदलापूरची नगरपालिका, आपल्या कल्याण महापालिका, भिवंडी महापालिका, भिवंडीचा ग्रामीण भाग, कल्याणचा ग्रामीण भाग, अंबरनाथचा ग्रामीण भाग इथपर्यंत सीमित आहे. अजून मुरबाड आणि शहापूरपर्यंत एम एम आर डीने कार्यक्षेत्र आपलं वाढवलेलं नाही. पण भिवंडीमध्ये साठ गावांना एम एम आर डीचं प्राधिकरण आहे. ऑथॉरिटी एजन्सी नेमलेली आहे राज्य सरकारने, डेव्हलपमेंट ऑथॉरिटी, म्हणजे जे काही तिथं कामं होणार किंवा डेव्हलपमेंट होणार त्याला एम एम आर डीची परवानगी घेतल्याशिवाय आपल्याला ते करता येत नाही. त्यामुळे आपला प्रयत्न आहे शहापूर मुरबाडचा त्याच्यामध्ये समावेश व्हावा, वाड्याचा समावेश व्हावा, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात आपल्याला एम एम आर डीचा विकासाचा निधी आणता येईल. भिवंडीपर्यंतची जी मेट्रो आहे त्या मेट्रोचं जवळजवळ ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. हे दिसतंय, काम सुरू आहे भिवंडीमध्ये. कल भिवंडीपासून कल्याणपर्यंतच्या मेट्रोचं डी पी आर बनवणारी एजन्सी फायनल झाली. पाच हजार कोटी रुपये त्याला एकूण खर्च येणार आहे, मुख्यमंत्री महोदयांनी शाश्वत केलेलं आहे. डी पी आर बनवणारी कंपनी अलाइनमेंट फायनल झाली, डी पी आर बनला की त्याचं टेंडर काढणार आणि भिवंडीपासून कल्याणपर्यंतच्या मेट्रोचे काम सुरू होणार.
आणि मुरबाड रेल्वेचं सांगा.
मुरबाड मुरबाड रेल्वे, कल्याण मुरबाड रेल्वे ही रेल्वे मंजूर झालेली आहे. ज्याला कोणाला शंका आहे त्यांनी कालचं लोकमत पेपर उघडून बघावं. लोकमतच्या शेवटच्या चार पानावर राजपत्र छापलेलं आहे. राजपत्र तर कोणी खाजगी माणूस छापू शकत नाही, राजपत्र छापलेलं आहे. त्या राजपत्रामध्ये वीस अ हा नमुना हा प्रसिद्ध झालेला आहे. वीस हा नमुना प्रसिद्ध होणं म्हणजे अलाइनमेंट फिक्स झाली. या अलाइनमेंटमध्ये याच्यानंतर काम केलेला कोणालाही मोबदला मिळणार नाही. शेतकऱ्यांच्या नावासह प्रसिद्ध झालेला आहे आणि लवकरच अवॉर्ड डिक्लेअर होतील, लँड ॲक्विजिशन सुरू होईल आणि प्रत्यक्षात टेंडर झाल्यानंतर रेल्वेच्या कामाला सुरुवात होईल. केंद्र सरकारने आपल्या बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, राज्य सरकारनेही बजेटमध्ये तरतूद केली आहे. तर हे दोन्ही पन्नास पन्नास टक्के दोन्ही सरकारांच्याकडनं याला निधी उपलब्ध होणार आहे आणि राज्य आणि केंद्राचं मिळून मुरबाड कल्याण मुरबाडची रेल्वे ही होणार आहे. मुरबाड कल्याणची रेल्वे ही हजार टक्के मंजूर आहे. ज्याला कोणाला डाऊट आहे त्याला सगळे पेपर एस डी ओ ऑफिसला किंवा रेल्वे प्रशासनाकडे हे बघायला मिळेल.
आणखी एक मुद्दा साहेब, सामाजिक कार्यात आपण अग्रसर नाहीत असा एक आणखी एक आरोप काही उमेदवार करतायत, हा याला उत्तर काय आहे तुमचं?
मी सांगतो तुमच्या, माझ्याकडे दोन ट्रस्ट आहेत. एक माझ्या वडिलांच्या नावाने मोरेश्वर राजेंद्र पाटील, दुसरं माझ्या नावाने कपिल पाटील फाउंडेशन. ज्याला कोणाला शंका आहे त्याला माझ्या ट्रस्टच्या माध्यमातून काय कामं चालतात ना ती त्यांनी बघायला यावं. मी मदत केलेल्याचं प्रदर्शन करत नाही.
गोरगरीब जनतेला मदत करायची आणि त्यांचा फोटो छापायचा आणि जनतेसमोर आणायचा की ही मी मदत केली, याचा हा फोटो, हा लाभार्थी, मी लाभार्थी, हे काम मी करत नाही. नेकी करो दर्या में डालो. आम्ही अनेक मेडिकल कॅम्प घेतलेले आहेत, अनेक चष्म्यांचे कॅम्प घेतलेले आहेत. आत्तासुद्धा माझ्याकडे तीन ॲम्ब्युलन्स फिरते दवाखाने आहेत जे कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून चालतात. दिवसाला चारशे चारशे पेशंट तपासले जातात. वर्षाला मी दहा अकरा लाख वह्यांचं वाटप करतो, कपड्यांचं वाटप करतो, अन्नदान करतो. कोरोना काळात तर इतकं काम केलं आहे, हे काही लोक सांगतात की कोरोनात आलेच नाही. कोरोना काळात तर मी आग्र्यावरून बटाटे, लासलगाववरून कांदा हे सगळं मागवून घरोघरी पोचवलेलं आहे, अन्नधान्य पोचवलेलं आहे. ह्याचं काय प्रदर्शन करायचं असते का? एखाद्या गोरगरिबाला तुम्ही मदत केली, त्याचा का फोटो छापायचा असतो मी तुला मदत केली? आरोग्याच्या बाबतीत आम्ही तर इतकी मदत करतो, आम्ही कधीच त्याचं प्रदर्शन करत नाही. एकदा कधीतरी ट्विट आमचे लोक करतात, या माणसाला आम्ही मदत केली, पण त्याला मीडियाच्या समोर आणून बोलायला लावायचं हे म्हणजे आपण त्याला मदत करून खऱ्या अर्थाने तो कसा कमजोर आहे हे जनतेसमोर आणण्याचं काम आहे. हे काम आम्ही करत नाही. आमचं ट्रस्ट जे आहे, आमचं ट्रस्ट हे लोकांना फार मोठ्या प्रमाणात मदत करते आणि त्याच्यामध्ये काही तरी मात्र शंका नाही. आमची सगळी मदत ही ऑन रेकॉर्ड आहे.
एक साहेब, आणखी एक मुद्दा की आणखी एक उमेदवार आपला प्रतिस्पर्धी आरोप करतोय की त्यांच्या गोडाऊनला आपण नोटिसा पाठवून आपल्यामार्फत बांधकाम तोडण्याच्या बाबतीत कारवाई सुरू केलेली, याला उत्तर आपलं काय असेल?
कपिल पाटलांच्या राजकीय कारकिर्दीला चौतीस वर्ष झाली. माझ्या चौतीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी सिंगल कोणाची तक्रार केलेली नाही. माहितीचा अधिकाराचा कायदा ह्या देशामध्ये आहे. देशामध्ये माहितीचा अधिकाराचा कायदा असल्यामुळे आपण ती माहिती काढू शकता की कुठल्या माणसाच्या बाबतीत आपण तक्रार केली आहे का, याची माहिती आम्हाला द्यावी. मी कधी कोणाच्या बाबतीत तक्रार करत नाही. ही घटना घडल्यानंतर मी स्वतः माहिती घेतली. मी एम एम आर डीकडनं माहिती घेतली. एम एम आर डीने मला अशी माहिती दिली की तिथला एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची जागा डेव्हलपला घेतली, त्याला मोबदला मिळाला नाही म्हणून त्याची दोन हजार बावीसपासून तक्रार आहे आणि दोन हजार तेवीसला एम एम आर डीने तोडण्याची ऑर्डर काढली होती. त्याशी माझा काही संबंध नाही, मी असले धंदे करत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण करणं हे माझ्या संस्कारात बसत नाही. आपलं संस्कार आहे सरळ सोळ विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करणं. मोदीजींनी देशामध्ये जो विकास केलेला आहे, देवेंद्रजींनी विकास केलेला आहे, आता सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे जे विकास करतात, डबल इंजिनच्या सरकारमध्ये मागच्या दहा वर्षामध्ये ह्या माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये जो विकास झालेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर जनता शंभर टक्के माझ्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे मला असं उद्योग करण्याची आवश्यकता नाही. जे कोणी अशा प्रकारचे आरोप करतात त्यांना मी गामला इथली सुज्ञ आहे, जनतेला माहीत आहे मी कसा आहे आणि बाकीचे लोक कसे आहेत.
तर हे होते केंद्रीय राज्यमंत्री व महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी सांगितलं की विरोधी प्रतिस्पर्धी उमेदवारी कोणत्या प्रकारचे आरोप केले तरी सुद्धा आपण ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरच लढणार आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावरतीच जनता आपल्याला निवडून देईल. धन्यवाद. आपण पाहत राहा MARATHI PRAJA NEWS NETWORK.